नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आम्ही Manoj Jarange Patil यांच्या जीवनावर आधारित संगर्षयोद्धा हा सिनेमा पिक्चर सिनेमागृहामध्ये बघण्यासाठी गेलो. त्या सिनेमामध्ये असं बारकाईने दाखवण्यात आलं की अंतरवली सराटी येथे ज्या प्रकारे अमानुषपणे पोलिसांचा लाठीचार्ज, गोळीबार करण्यात आला, त्यामध्ये तिथे दुखापत जी झाली त्यानंतरच हे आंदोलन आहे जे ते मोठं वळणावर गेलं. ज्या प्रकारे तेथील लोकांना पोलिसांनी घरातून ओढून मार मार मारलं आणि तेथील लोकांना खूप परेशान केलं. आता Manoj Jarange Patil यांचं आंदोलन होण्यापूर्वी इथे सरकारचं आपले सरकार हा कार्यक्रम पार पडणार होता. त्यामुळेच इथे काहीही होऊ देणं हे सरकारची जिम्मेदारी होती. त्यामुळे सरकारने Manoj Jarange यांचं आंदोलन दाबण्यासाठी हा प्रयत्न केल्याचं दिसून ह्या सिनेमामध्ये देखील सांगण्यात आलं होतं. आता कशा प्रकारे Manoj Jarange Patil हे मराठ्यांसाठी पहिल्यापासून लढत आले आणि त्यांनी मराठ्यांसाठी काय केलं काय नाही, किंवा ते एखाद्या पक्षात असताना देखील त्यांनी मराठ्यांसाठी जर काही होत नसेल तर त्यांनी राजीनामा देखील दिल्याचं या सिनेमामध्ये दाखवण्यात आलं. आता तुम्ही काही मोदींचे अंधभक्त असो किंवा काही इतर पक्षांचे कार्यकर्ते या गोष्टीला विरोध देखील दर्शवतील, पण आजपर्यंत हा पिक्चर 26 एप्रिलला येणार होता, पण तो लोकसभामुळे पुढे ढकलण्यात आला आणि या सिनेमामुळे लोकसभेवर इम्पॅक्ट होईल असं वाटत होतं, त्यामुळेच कुठेतरी हा सिनेमा पुढे ढकलला. पण ह्या सिनेमाचा इम्पॅक्ट न होता जरांगे फॅक्टरचाच इफेक्ट हा लोकसभेवरती चालून गेला. पण आता सर्वात मोठा प्रश्न तो म्हणजे आता येणाऱ्या विधानसभेवर या सिनेमाचा किती इम्पॅक्ट पडेल आणि जरांगे फॅक्टर हा कुठपर्यंत विधानसभेसाठी नक्कीच कारणीभूत ठरेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. पण तुम्ही देखील एकदा हा सिनेमा बघायला हवा, कारण ज्या प्रकारे अंतरवली सराटी येथे मध्ये पोलिसांचा लाठीचार्ज आणि ज्या प्रकारे अमानुषपणे लोकांवरती पोलिसांचे अत्याचार झालेत ते तुम्ही बघू शकता. कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा की तुम्ही हा सिनेमा बघण्यासाठी जाणार आहेत का की नाही. काय वाटतंय जे महाराष्ट्र पब्लिक.